पशुपालक, शेतकरी आणि जनावरांच्या व्यापाऱ्यांना आता पशुधनाच्या ईअर टॅगिंगकडे काळजीपूर्वक लक्ष द्यावे लागणार आहे. 27 फेब्रुवारी रोजी राज्य शासनाने काढलेल्या अध्यादेशानुसार 1 एप्रिल 2024 नंतर बाहेरच्या राज्यातून महाराष्ट्र राज्यात पशुधनाची वाहतूक ईअर टॅगिंगशिवाय करता येणार नाही. 1 जून 2024 पासून ईअर टॅग नसलेल्या पशुधनाची बाजार समित्या, आठवडी बाजार आणि गावागावात खरेदी विक्री करण्यास प्रतिबंध केला आहे. यामुळे बेकायदेशीर कत्तलींना देखील आळा बसणार असल्याचे निश्चित समजले जात आहे. राज्यातील सर्व ग्रामपंचायती, नगरपंचायती, नगरपालिका, महानगरपालिकांना पशुधनाचे ईअर टॅगिंग करून त्याची नोंदणी भारत पशुधन प्रणालीवर करणे बंधनकारक केले आहे. 1 जून 2024 नंतर ईअर टॅगिंगशिवाय पशुधनास पशुवैद्यकीय संस्था, दवाखान्यामधून पशुवैद्यकीय सेवा देय होणार नाही. तसेच कत्तलखान्यामध्ये टॅग असल्याशिवाय म्हैसवर्गीय जनावरांची कत्तल करण्यास परवानगी देण्यात येणार नाही. तसेच नैसर्गिक आपत्ती, विजेचा धक्का आणि वन्य पशुच्या हल्ल्यामुळे मृत्युमुखी पडलेल्या पशुधनास ईअर टॅगिंग केलेली नसल्यास नुकसान भरपाईची रक्कमही देय होणार नाही. कोणत्याही पशुधनाची वाहतूक ईअर टॅगिंग असल्याशिवाय करता येणार नाही. तसेच केल्यास पशुधनाचे मालक आणि वाहतूकदारांवर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे.
की दिनांक 1 जून 2024 नंतर कृषी उत्पन्न बाजार समिती, ग्रामपंचायता किंवा तालुका स्तरावरचे काही बाजार आहे, तर त्यात जनावरांना टॅग असल्याशिवाय जनावरांची खरेदी विक्री करण्यात येणार नाही. माननीय जिल्हाधिकारी चंद्रपूर यांनी तसे पत्र किंवा आदेश निर्गमित करून सर्व कृषी उत्पन्न बाजार समिती यांना कळविण्यात आलेले आहे की दिनांक 1 जून 2024 नंतर कुठल्याही प्रकारची खरेदी विक्री जर करायची झाली तर जनावरांमध्ये टॅग असणं आवश्यक आहे. हा जो शासन निर्णय निर्गमित झालेला आहे, तर नैसर्गिक आपत्ती, विजेचा धक्का लागणे किंवा वन्य प्राण्यांद्वारे जेव्हा जनावरांची कत्तल होते किंवा जनावर मृत्युमुखी पडतात, तर तो जो लाभ देय असतो तो लाभ फक्त ज्या जनावरांना टॅगिंग झालेले आहे त्याच जनावरांना लाभ देय राहणार आहे. जनावरांचे जर टॅगिंग केलेले नसेल तर नैसर्गिक आपत्ती, विजेचा धक्का, वन्य प्राण्यांपासून जे हल्ले होतात त्यात त्यांना जे काही अनुदान किंवा लाभ देय असते तर तो लाभ देय होणार नाही. त्याच्यामुळं सर्वांनी टॅगिंग करून घेणे जनावरांचं हे अत्यंत आवश्यक आहे.